राज्य महामार्ग परिवहन महामंडळ एस टी बसेसचे तांत्रिक ऑडिट करा, आपचे मधुकर शेळके यांची मुख्यमंत्री महोदयांकडे मागणी. आज आम आदमी पार्टी धाराशिवच्या वतीनं श्री मधुकर शेळके, जिल्हा उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते यांनी माननीय मुख्यमंत्री महोदयांना तहसीलदार तुळजापूर मार्फत निवेदन सादर केले. या निवेदनात त्यांनी राज्य महामार्ग परिवहन महामंडळ एस टी अंतर्गत चालणाऱ्या सर्व बसेसचे अनुभवी तज्ज्ञांमार्फत तांत्रिक ऑडिट करावे व नादुरुस्त मोडकळीस आलेल्या बसेसमधून प्रवासी वाहतूक करू नये व नवीन बसेस उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी केली आहे. राज्यात सध्या मोठ्या प्रमाणात एस टी बसेसचे ब्रेक फेल होणे, रस्त्यातच बसेस तांत्रिक बिघाड येऊन बंद पडणे अशा घटना मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी अपघात झालेत. सर्वसामान्य मध्यमवर्गीय गरीब कुटुंबांच्या प्रवासांचे सोयीस्कर सुरक्षित साधन हे एस टी बस आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात राज्यातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच शालेय विद्यार्थी, चाकरमाने यांनी मोठ्या प्रमाणात दैनंदिन प्रवास करतात. मात्र मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात नादुरुस्त तांत्रिक बिघाडामुळे बसेस प्रवासातच बंद पडणे, इंजिन खराब होणे, ब्रेक फेल होणे अशा घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यामुळे अपघात होत आहेत. बसेसमधून प्रवास करणाऱ्या नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. सर्वसामान्य मध्यमवर्गीयांच्या प्रवासाचे विश्वसनीय सुरक्षित साधन एस टी बसेस आहेत. सणासुदीच्या कालावधीत सुट्ट्यामध्ये एस टी बसेसच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शासनाला उत्पन्न प्राप्त होते. माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या माध्यमातून संबंधित यंत्रणेला सूचना देऊन राज्यातील सर्व एस टी बसेसचे अनुभवी तज्ज्ञांमार्फत तांत्रिक तपासणी ऑडिट करून नादुरुस्त मोडकळीस आलेल्या बसेसमधून प्रवासी वाहतूक करणे थांबवावे व नवीन बसेस राज्य महामंडळाला उपलब्ध करून द्याव्यात. सदरील बाबतचे निवेदन आम आदमी पार्टी धाराशिवच्या निवेदनातून मधुकर शेळके, जिल्हा अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते, आपचे तुळजापूर शहर अध्यक्ष किरण माणिक यादव आणि स्वप्नील शितोळे कार्यकर्ते यांच्या माध्यमातून सादर केले. तरी सदरील निवेदनाची त्वरित दखल घेतली जाईल व राज्यातील जनतेचा सुरक्षित व आनंददायी प्रवास लवकर होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. निवेदनाची प्रत माहितीस्तव माननीय अप्पर मुख्य सचिव साहेब व माननीय विरोधी पक्षनेते यांना पाठवण्यात आली आहे.